महाभारतातील ही कथा आहे. द्वापारयुगात कंबोजचा राजा चंद्रवर्माची कन्या भानुमतीचा स्वयंवर आयोजित करण्यात आला होता. भानुमती ही स्वर्गातील अप्सरापेक्षाही सुंदर होती. या स्वयंवरात दुर्योधन, कर्ण, जरासंध, शिशुपाल, रुक्मी, जयद्रथ सारख्या पराक्रमी राजांची भानुमतीशी लग्न करण्याची इच्छा होती. स्वयंवराची सर्व तयारी झाली. रथी, महारथी, राजे, योद्धे अशा एकापेक्षा एक विभूतींनी स्वयंवर मंडप गच्च भरला होता. भानुमती अगोदरच एखादी अप्सरा भासावी इतकी सुंदर होती. त्यात अजूनच नटून थटून स्वयंवर स्थळावर आली. तेव्हा सर्व राजे, योद्धे तिचे सौंदर्य बघून मोहित झाले. आजपर्यंत अशी रूपवान व वेगळे सौंदर्य असलेली युवती त्यांनी पाहिली नव्हती. जेव्हा दुर्योधनाने भानुमतीला प्रथम पाहिले तेव्हा तो एकदम अस्वस्थ झाला आणि काही झाले तरी भानुमती ही हस्तिनापूरची पट्टराणी झालीच पाहिजे म्हणून त्याने तिला स्वयंवरात जिंकण्याचा निर्धार केला. भानुमती हातात वरमाला घेऊन आपल्या दास्या आणि अंगरक्षकांसह स्वयंवर मंडपात एक एक योद्धा पाहत पुढे जात होती व मंत्री प्रत्येक राजाची थोरवी व इतर माहिती देत होते. एक एक योद्ध्याची ओळख चालू होती. अशीच ती दुर्योधनासमोर पोहोचल्यावर त्याला वाटले आपला पराक्रम व वैभव भानुमतीला भुरळ घालेल. थोड्या वेळासाठी ती दुर्योधनासमोर थांबली आणि पुढे जाऊ लागली. दुर्योधनाला वाटले होते की भानुमती आपल्याला वर म्हणून निवडेल, परंतु तसे न झाल्याने दुर्योधनाचा अहंकार जागृत झाला आणि दुर्योधनाने भानुमतीच्या हाताला जबरदस्तीने धरून वरमाला आपल्या गळ्यात घालून घेतली. भानुमतीला घेऊन तो स्वयंवर मंडपाच्या बाहेर गर्जना करत पळत होता. तेवढ्यात तिथे उपस्थित रती महारथींनी लगेच आपल्या आपल्या तलवारी उपसल्या आणि स्वयंवर मंडपाचे एका युद्धभूमीत रूपांतर झाले. दुर्योधनाचे एवढे साहस कुणाच्या जीवावर होते, तर त्याला पराक्रमी जीवलग मित्र म्हणून कर्णाची साथ मिळाली होती. सर्व उपस्थित राजांनी याचा विरोध केला. बाणांचा वर्षाव होऊ लागला, तलवारी खणावू लागल्या. पण दुर्योधनाने आवाहन केले होते की अगोदर कर्णाबरोबर युद्ध करा. कर्णाने त्यानंतर झालेल्या सर्व धुमश्चक्रीत सर्व राजांचा पराभव केला. यात सर्वात कडवी झुंज जरासंधाने दिली होती. त्यात मल्लयुद्ध चालू असताना कर्णाने अत्यंत जीवघेणा बाहुकंटक डाव टाकला आणि स्वतः कंबोज नरेश व वधूपिता चंद्रवर्मा यांनी मध्यस्थी केली. जरासंधाचा पराभव झाला, पण प्राण वाचवले. तसे जरासंधाचे मरण सोपे नव्हते, कारण त्याला एक वरदान होते. हे युद्ध 21 दिवस चालले होते. कर्णाचा पराक्रम व कौशल्य पाहून जरासंधाने कर्णाला आपला मित्र बनवले आणि त्याला आपल्या राज्याच्या मालिनीचा काही भाग भेट म्हणून दिला. जरासंधाचा हा पहिलाच पराभव होता. स्वयंवरात जिंकून भानुमतीला घेऊन दुर्योधन हस्तिनापूरला गेला. त्याला विरोध करण्यात आला. त्यावेळेस दुर्योधनाने सांगितले की क्षत्रियांसाठी ही पराक्रमाची आणि अभिमानाची घटना आहे.
भीष्म पितामह यांनी पण काशी नरेश कन्या अंबा व अंबालिका या विचित्रवीर्यासाठी इतर राजांबरोबर युद्ध करून पळवून आणल्या होत्या. त्यानंतर दुर्योधन आणि भानुमतीने लग्न केले. दुर्योधन आणि भानुमतीच्या लग्नानंतर कर्णाची मैत्री अजूनच दृढ झाली. कर्णाला अगोदरच वृषाली नावाची पहिली पत्नी होती. भानुमतीबरोबर पाठराखीण म्हणून आलेली सुप्रिया पण एक अप्सरेसारखी सौंदर्यवान होती. तिच्यावर कर्णाचे प्रेम जडले. नंतर भानुमतीची पाठराखीण म्हणून आलेल्या सुप्रियाचा विवाह कर्णासोबत झाला. प्रेक्षक हो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन कथेंसह. धन्यवाद.